नांदेड महापालिकेचे अधिकारी श्री गुलाम सादिक यांना खरं म्हणजे आमची त्यांचा आयुक्त साहेबांना आम्ही या ठिकाणी आम्ही त्यांचा निषेध करण्यासाठी आलो होतो. आयुक्त साहेबांना त्यांची तक्रार देण्यासाठी आलो होतो. नांदेड शहरामध्ये गोदावरी नदीला महापूर असल्यामुळं संपूर्ण स्मशानभूमी, गोवर्धन घाटची शांतिधाम स्मशानभूमी असतील, तारातील स्मशानभूमी असतील, सर्व स्मशानभूमी ही पाण्याखाली गेलेली असल्यामुळं केवळ सिडकोचीच एक स्मशानभूमी ज्या ठिकाणी हिंदू समाजाच्या ठिकाणी अंत्यसंस्कार होत आहेत आणि एकमेव स्मशानभूमी असून सुद्धा त्या ठिकाणी कुठलीच साफसफाई नाही, कुठलीही देखभाल नाही. त्या ठिकाणी आज सकाळी गुलाम सादिक यांना फोन केला असता किंवा त्या ठिकाणी साफसफाई नांदेड शहरातील व सिडको हडको भागातील व इतरही भागातील लोक त्या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यासाठी येत आहेत. त्याच्यामुळे त्या ठिकाणी साफसफाई करण्यासाठी आपण लक्ष द्यावे. यावर त्यांचं उडवाउडवीचं उत्तर त्यांनी आम्हाला दिले. उद्धट वागणुकीचा हा अधिकारी, याची या विभागातून ताबडतोब हकालपट्टी करावी. कारण गुलाम सादिक हा असा अधिकारी आहे ज्याच्यावर याच कामामध्ये भ्रष्टाचार केल्यामुळे त्याच्यावर अनेक आरोप झालेले आहेत आणि अशा आरोप झालेल्या अधिकाऱ्यावर त्याच डिपार्टमेंटला बसून, त्या डिपार्टमेंटमध्ये बसून सगळ्या आमूल शहराची त्यांना पूर्ण वाट लावलेली आहे. आज तुम्हाला सर्वांना माहिती आहे, नांदेड शहरामध्ये कुठेही साफसफाई नाही आहे. नांदेड शहरामध्ये आज गणपती उत्सव झालेला आहे, आता नवरात्र उत्सव शहरामध्ये चालू आहे, परंतु अक्षरशः नवरात्र उत्सवाच्या पेंडालमध्ये सुद्धा कचरा बऱ्याच ठिकाणी झालेला आहे. आणि ही साफसफाई करण्यासाठी चांगला अधिकारी त्या ठिकाणी दिल्यास निश्चितच त्या ठिकाणी साफसफाई होऊ शकते आणि त्याला त्या विभागातून करण्यासाठी माननीय नायक साहेबांना आम्ही सर्व नांदेड जिल्हा शिवसेना, शहर नांदेड शहर शिवसेना, युवा सेना, सर्व महिला सेना, सर्वांच्या वतीनं आयुक्त साहेबांना निवेदन देण्यात आलं.
आज नांदेड जिल्हा महानगरपालिकेमध्ये शिवसेनातर्फे आमचं आज या ठिकाणी निषेध आंदोलन व निवेदन या ठिकाणी देण्यात आलं. त्याच्यात आमचे या महापालिकेचे अधिकारी गुलाम सादिक यांनी अनेक वेळा हिंदू धर्माच्या सणानिमित्त अनेक वेळा जातीवादक काम करून, म्हणजे दरवेळेस जातीचा धोरण धरून त्याने हिंदू सणावेळेसच त्या ठिकाणी साफसफाई न करणं, हिंदू सणाच्या निमित्ताने गणपती विसर्जन, गणपती उत्सवामध्ये ते हिंदू ज्या ठिकाणी गणपती बसतात त्या ठिकाणी साफसफाई न करता दुसरे कामं महानगरपालिकेच्या लोकांना लावणं, खालच्या लोकांना आम्ही बोलल्यावर ते सांगतात की वरचे आमच्या अधिकाऱ्याने दुसरीकडे काम लावलं, जाणून बुजून असं हे काम करणारा अधिकारी, त्याच्यामुळे जातीवादी अधिकाऱ्याला तत्काळ या ठिकाणी बदली करण्यात यावा, अन्यथा शिवसेना स्टाईलने आम्ही या ठिकाणी उत्तर तर देऊ, पण आम्ही या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्याकडे त्याची तक्रार करणार आहोत.